वटसावित्री पौर्णिमा आणि जागतिक योगा दिन हा एकाच दिवशी येण्याचा दुग्ध शर्करा योग आला आणि मोक्ष फाउंडेशनच्या प्रमुख वंदना शेरमाळे यांनी योगाचं महत्त्व पटवून देण्यासाठी वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने पेमगिरी येथील महाकाय वटवृक्षाला प्रदक्षिणा घालण्यासाठी आलेल्या महिलांना योगाचे धडे देत विविध प्रकारची प्रात्यक्षिकं सादर केली आणि महिलांनी सुद्धा तेवढाच प्रतिसादही दिला. संगमनेर तालुक्यामधील पेमगिरी परिसरात 1.5 एकरामध्ये महाकाय वटवृक्ष उभा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने वटवृक्षाला प्रदक्षिणा घालण्यासाठी शेकडोंच्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. जागतिक योगा दिनाचं औचित्य साधत मोक्षा स्कूल ऑफ योगा समनापूर आणि ओझोन योगा संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने महिलांनी 7 जन्मी हाच पती मिळू दे अशी प्रार्थना वटवृक्षाला केली. त्याचप्रमाणे प्रत्येक महिलेने आपल्या स्वतःच्या स्वास्थ्याकडे लक्ष द्यायला हवे. सरळ साधा योग करून आपल्याला आपल्या स्वास्थ्याची काळजी घेण्यासाठी नित्यनियमाने रोज योगा करणं ही काळाची गरज असल्याचं मोक्षा स्कूल फाउंडेशनचे प्रमुख योग शिक्षक वंदना शेरमाळे यांनी सांगितलं.
नमस्कार, मी वंदना शेरमाळे, अध्यक्ष मोक्षा स्कूल ऑफ योगा समनापूर आणि ओझोन योगा स्टुडिओ संगमनेर. 21 जूनला आपण 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला. मोक्षा स्कूल ऑफ योगाचे अनेक विद्यार्थी देशाविदेशात योग शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगाचे संस्थापक श्री देवा शर्माळे यांनी चीनमध्ये योग दिवस साजरा केला आणि अनेक विद्यार्थ्यांनी Vietnam, Singapore, Malaysia, Indonesia, Canada या सर्व ठिकाणी तसेच भारतामध्येही अगदी उत्साहात योग दिन साजरा झाला. संगमनेरमधील नामांकित अमृतवाहिनी शेती व शिक्षण विकास संस्था येथे आपण योग दिवस अगदी उत्साहात साजरा केला. संस्थेच्या विश्वस्त सौ आदरणीय शरयूताई देशमुख तसेच एकविरा फाउंडेशनच्या संस्थापक आदरणीय जयश्रीताई थोरात यांनी आपल्याला मार्गदर्शन केले आणि सर्वांना सांगितले की योग रोज करा, आपल्या तब्येतीची काळजी घ्या. तसेच आपल्या संगमनेर येथील अनेक जिल्हा परिषद शाळा आणि विविध संस्थांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी जाऊन त्यांना योग शिकवला आणि त्या चिमुकल्यांच्या मनामनात रुजवलं की योग ही काळाची गरज आहे, तुम्ही व्यायाम केलाच पाहिजे. तसेच आपल्या संगमनेरमधील अगदी नामांकित असं नेचर ॲग्रो रिसॉर्ट येथील श्री विजय थोरात सर यांचा वाढदिवसही होता आणि समाजाला काहीतरी चांगलं द्यायचं या उदात्त हेतूने आपण तिथेही योग दिवस आनंदात उत्साहात साजरा केला. आणि वटपौर्णिमा आणि योग दिवस हा एकाच दिवशी आला, हा योगायोग. तर संगमनेरमध्ये येथील पेमगिरी अगदी महाकाय वटवृक्ष आहे, आम्ही तिथे गेलो. तिथे अनेक गावागावातून महिला आलेल्या होत्या, आपल्या नवऱ्यासाठी प्रार्थना करत होत्या. तिथे जाऊन त्यांच्याबरोबर योग दिवस साजरा केला. त्यांना सांगितलं स्वतःचं स्वास्थ्य किती महत्त्वाचं आहे, स्वतःच्या तब्येतीची हेळसांड करू नका, थोडासा व्यायाम करा, सकस आहार घ्या, कशा प्रकारे काही आजार असेल तर कशी काळजी घ्यायची ह्याचं हितगुज त्यांच्याबरोबर करण्यात आलं आणि खऱ्या अर्थाने योग दिवस साजरा झाला असंच मला वाटतं.
जागतिक योग दिनाचं औचित्य साधत मोक्षा स्कूल ऑफ योगाच्या वतीनं शिक्षकांनी अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेच्या सर्व शैक्षणिक विभागात आणि संगमनेर तालुक्यामधील तळेगाव दिघेच्या गुलाबराव जोंधळे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये, तर जिल्हा परिषद शाळा समनापूर निमोण येथील हरिभाऊ सांगळे यशवंत माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, Doctor Bhanudas Dere English medium school तसेच वामनराव इथापे होमिओपॅथी मेडिकल कॉलेज आणि वडगाव पान येथील हॉटेल नेचर रिसॉर्टमध्ये सुद्धा मोक्षा स्कूल ऑफ योगाच्या वतीनं योगा दिन साजरा करण्यात आला. SN मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.